चला आज बनवूया मस्त शेंगदाणा चटणी, खमंग कुरकुरीत, एकदम तोंडाला चव आणणारी. आणि सुरुवातीला बघा एक मोठा बाऊल मी शेंगदाणे घेतलेले, चांगले भाजून घ्यायचे आपल्याला शेंगदाणे. शेंगदाण्याची चटणी म्हटल्यानंतर आपल्याला ती प्रवासात पण नेऊ शकतो, 5-7 दिवस टिकते आणि महिनाभर पण टिकू शकते ही चटणी. आणि बघा आता त्याच्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मस्त लवंगी तिखट एकदम, आणि भरपूर लसूण घ्यायचं आपल्याला. थोडंसं तेल टाकून तो पण मस्त होऊ द्यायचा आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण. आपण ही पाट्यावर पण वाटू शकतो, पण मी मिक्सरमधून काढलेली शेंगदाणा चटणी. वरण भाताबरोबर पण आपण तोंडी लावण्यासाठी पण ही शेंगदाणा चटणी खाऊ शकतो. खायला तर सगळ्यांनाच आवडते शेंगदाणा चटणी म्हटल्यानंतर. आणि मस्त लसूण आणि हिरवी मिरची होऊ द्यायची आणि नंतर काढून घ्यायची आपल्याला. आणि मस्त मोठा चमचा एक जिरं टाकायचं आहे, जिऱ्याने पण अजून मस्त टेस्ट येते चटणीला. जिरं पण त्याच्याबरोबर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता मस्त जिरे शेंगदाणे, जिरे लसूण आणि हिरवी मिरची छान भाजून झालेली आहे. आता एका ताटात काढून घ्यायची आपल्याला. आणि आता शेंगदाणे हे सगळं आपल्याला मिक्सरमधून काढायचे, थोडं गार होऊ द्यायचे. गार झाल्यानंतर मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून शेंगदाणे टाकायचे, हिरवी मिरची, लसूण, जिरं, मीठ टाकायचे चवीनुसार. आणि मी कोथिंबीर टाकलेली भरपूर, तिच्याने तर अजूनच टेस्ट येते चटणीला खूप छान. आणि थोडीशी अशी जाडसरच दळायची, जास्त बारीक नाही दळायची, म्हणजे खायला पण खूप छान लागते मग जाडसर थोडीशी मस्त. आणि कढई ठेवलेली आणि आता कढईमध्ये तेल टाकून आपल्याला शेंगदाण्याची चटणी मस्त तळून घ्यायची, खमंग आणि कुरकुरीत. ही चटणी आपण महिनाभर पण टिकू शकते आपली आणि प्रवासात पण आपण न्यायला चांगली आहे चटणी मस्त. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.
आता एका बाऊलमध्ये काढून घ्यायची बघा आपल्याला शेंगदाण्याची चटणी. खाण्यासाठी तयार आहे मस्त कुरकुरीत खमंग शेंगदाणा चटणी.